घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भाजप नेते लक्ष्मणरावजी ढोबळे सर आपल्यासोबत आहेत आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, पहिल्यांदा तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि भाजपमध्ये उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. त्यामध्ये तुमचंही नाव चर्चेत आहे, अमर साबळे सरांचं नाव चर्चेत आहे, उत्तम जानकर परवा बोलून गेले, आता काल परवा जयश्री खरात यांनी पण उमेदवारीसाठीची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. उमेदवारी मागणं गैर नाही, परंतु सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये उमेदवारीची कशी चित्र असेल?
मंगळवेढ्यापासून अक्कलकोटपर्यंत, मोहोळपासून दक्षिण तालुक्यापर्यंत 7 तालुक्याचा सहभाग या सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघामध्ये येतोय. या मतदारसंघामध्ये कोणत्याही तालुक्याच्या चौकात उभा राहिलो तर 50 माणसाची नावं मी सहजपणानं नावानं हाक मारू शकतो. किती उमेदवारांना अशी नावं हाक मारता येतील मला माहिती नाही. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, 25 वर्षे आमदार म्हणून, अनेक खात्याचा कारभार म्हणून जो माझा अनुभव आहे त्याच्या जोरावर मला मी सिनियर वाटलो आणि आपण अर्ज करावा असं वाटल्यानंतर मी अर्ज केलेला आहे. भारतीय जनता पक्ष शिष्टमंडळावर माणसांच्या गर्दीशी बोलत नाही. माझा पक्ष सात्विक आहे, शिस्तीचा आहे. तो शिष्टमंडळाशी बोलण्यापेक्षा उमेदवाराच्या कामाच्या फाईलशी बोलत असतो. त्याच्यावरून भागवत रोडवर असलेल्या 7व्या मजल्यावर दिल्लीला निर्णय होतो. तर त्यासाठी तसा निर्णय व्हावा. काम कामाचा गुरु आहे, ज्ञान हे ज्ञानाचं प्रमाणपत्र आहे, म्हणून माझा विचार व्हावा. 6000 कायदे जे वापरलेच गेले नाहीत देशात ते रद्द झाले. दिल्लीच्या लाल चौकात ज्या पद्धतीनं तिरंगा फडकला आणि श्रीनगरच्या लाल चौकात जो तिरंगा फडकला आणि मोठ्या अभिमानानं 370 कदम 370 कलम हे रद्द झालेलं आहे. अशा परिस्थितीत एकदा देशानं 78 लढाया करून प्रभू रामचंद्राचा चाललेला संघर्ष 533 वर्षानंतर कोर्टानं मिटवला आणि कोर्टानंच न्याय दिला आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची मूर्ती ही राष्ट्राच्या सावलीत प्रत्येक माणसाने दिलेल्या 2 रुपयाच्या वर्गणीत ही तयार झाली आणि आता सावलीत बसलेली आहे. मर्यादा पुरुषोत्तमाचं अशा प्रकारचं स्मारक, राष्ट्रीय स्मारक झाल्यानंतर आत्ता शेवटचं काम तिसऱ्या टर्ममध्ये मोदीजींचं समान नागरी कायदा या देशामध्ये व्हावा, वन नेशन वन निशान हीच कल्पना पुढे यावी. गुरगुरणाऱ्या माणसांच्या गुरगुरणाऱ्या राष्ट्राच्या मुंडीवर पाय देऊन समान नागरी कायदा करण्याची ताकद ही फक्त नरेंद्रजीच्या मनगटातच आहे याची देशाला खात्री पटलेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं तिसरी टर्म किंवा तिसरे भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत ही कल्पना मांडण्यासाठी म्हणून देशातली सगळी माणसं प्रयत्न करतायत. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य या पाच महाभूताची सेवा करण्याची ताकद या देशाला कोरोनानी वेढलं असताना मोफत प्रतिबंधक लस देण्याची ताकद, उरलेलं सिलोनसारख्या देशाला मदत करण्याची ताकद, 90 कोटी जनतेला फुकट रेशन धान्य वाटण्याची ताकद ही फक्त आणि फक्त नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मध्येच आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र हेच समीकरण या देशाला तारू शकतं.
कुणाच्या तरी विरोधकाच्या पायातलं पायतन बनून राहू दे, परंतु मला पाच घोरं रोज पूजा करू दे म्हणणारा संजय राऊतांच्या सारखा चिंदी चोर, आंतरराष्ट्रीय कीर्तीचा जागतिक चोर, वाटेल ते शिव्या देत असला तरी राष्ट्राच्या हितासाठी राष्ट्राचा सातबारा मजबूत करणारा नरेंद्र, देशाची स्वाभिमानी परंपरा कायम टिकवून या देशाला सामर्थ्य देणारा मोदीजी हाच या देशाचं रक्षण करू शकतो. म्हणून तिसरी टर्म त्यांना मिळावी. आपकी बार 400 पार हे समीकरण स्पष्ट व्हावं, पूर्ण व्हावं यासाठी सगळे प्रयत्न करतायत. एका बाजूला असा प्रयत्न आहे, एका बाजूला नरेंद्रजी म्हणतायत मला राष्ट्राचा सातबारा मजबूत करायचा आहे, दुसऱ्या बाजूला 50 वर्ष मला पंतप्रधान पदाचा मी पाठलाग केला, मला मिळालं नाही, चालेल, परंतु मला माझ्या नातवाचा सातबारा तरी मजबूत करू द्या असं शरद पवार म्हणतायत. तर या दोघांपैकी कुणाला काय हवंय, काय आवडतंय हे जनतेने, मतदारांनी विचार करावा आणि निर्णय घ्यावा. या उद्देशानं आज देशाच्या राजकारणामध्ये ही चाललेली मोठी लढाई आहे. त्या लढाईमध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. यशस्वी होताना आज सगळ्यांनीच प्रयत्न करायचे आहेत. तसे प्रयत्न करताना उद्धवजींना मुलाला मुख्यमंत्री करायचं आहे, पवार साहेबांना मुलीला आत्ता मुख्यमंत्री करायचं आहे आणि अशा वेळेला मोदीजींना बलशाली राष्ट्राची हिंमत वाढवून एक बलवान असा भारत जगापुढं उभा करायचा आहे. आणि ते करताना 13 दिवसाचं राज्य करताना अटलजींना ज्या पद्धतीनं अपमानित व्हावं लागलं त्या अपमानाचा बदला देवेंद्रजींनी अतिशय हुकमीपणानं घेतलेला आहे. ज्यांचे कपडे काढायचे होते त्यांचं वस्त्राहरण झालेलं आहे. आत्ता पूर्णपणानं बॉर्डर सुरक्षित आहे, लष्कर स्वाभिमानी आहे. 9 दिवाळी मठाच्या जवानाबरोबर साजरी करणारा जगातला हा पहिला पंतप्रधान आहे. म्हणून हे लष्कर महत्वाचं असताना बलिदानाच्या रक्ताची रांगोळी काढत देशाला वाचवणाऱ्या मर्दानी थाट्यांच्या मावळ्याबरोबर दिवाळीचा फराळ करणारा पंतप्रधान तिसऱ्यांदा भारताचा राष्ट्रप्रमुख झाला पाहिजे यासाठी आमची धडपड आहे. म्हणून 2024 हे ऑपरेशन पूर्ण व्हावं यासाठीचे प्रयत्न आहेत.
हे तुम्ही जेव्हा म्हणताय अबकी बार 400 पार हा एक मुद्दा आहे, राम मंदिराचा एक मुद्दा आहे, परंतु जेव्हा प्रत्यक्ष ग्राउंडवर आपल्या जर सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात जर आपण पाहिलं तर दोन्ही भाजपाच्या खासदारांवर सामान्य जनतेमध्ये प्रचंड नाराजी दिसून येते. मग जर या परिस्थितीमध्ये जर सामान्य नागरिक, सामान्य मतदार जर भाजपशी अटॅच नसेल तर अबकी बार 400 पार हे स्वप्न कसं पूर्ण होईल?
द्राक्षाच्या बागेत द्राक्षे गोळा करणारी माय भगिनी, ऊस खंदायला जाणारा, डोक्याला टापरी बांधून काम करणारा सामान्य शेतमजूर, यांना हे दोन उमेदवार किती ओळखीचे आहेत मला माहिती नाही, परंतु हे दोन्ही उमेदवार नरेंद्र मोदी आहेत असं सांगून जे मतदान मागतायत त्यामुळं मोदीलाच उमेदवार समजून देशाच्या पंतप्रधानालाच आपणाला निवडून द्यायचं आहे, त्यांच्या व्हिजनला आपल्याला मतदान करायचं आहे, अशा उद्देशानंच हे लोक मतदान करतायत. आणि निश्चितपणानं या सर्व बाजू विचारात घेऊन एक उत्तम राष्ट्र, बलशाली राष्ट्र, बलसागर भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी आज प्रत्येक माणूस या संधीची वाट पाहतोय आणि त्यासाठी काम करतोय.
विरोधक असं म्हणतात, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, एकेकाळी शिवसेनेनं राम मंदिरासाठी आंदोलन केलं, बाबरी मशीद पाडण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केलं, असं असताना देखील आता राम मंदिराच्या मुद्द्यावरून किंवा रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा जी झाली त्या मुद्द्यावरून हे सगळे विरोधी पक्ष भाजपला टार्गेट करतायत आणि असं म्हणतायत की आता देशाला हॉस्पिटलची गरज आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची गरज आहे, राम मंदिरामुळे हे प्रश्न सुटणार आहेत का?
अयोध्येच्या रामाचं मंदिर बांधलंच, पण रामा कांबळेचं घरही काळजीपूर्वक बांधलं. ह्या दोघांचं घर आता बांधून झालेलं आहे. आत्ता शिवसेना म्हणते आम्ही बाबरी मशीद पाडली. नवरा शेवतीला निघाला असताना बँडवाले पण म्हणतात आम्ही त्या लग्नात होतो. त्यांचा श्रेयाचा भाग आहे, मला त्याच्याबद्दल काही विरोध करायचा नाही, सगळ्याचाच हातभार लागलेला आहे. गोवर्धन पर्वताला ताकद श्रीकृष्णाची होती, पण त्याबरोबर असलेल्या गवळ्यांनी पण मदत केली होती. कुणाची मदत नाकारण्यापेक्षा आपलं इप्सित साध्य करण्यासाठी आपण प्रयत्न करूया, हीच माझी अपेक्षा आहे.
आता आपण फक्त सोलापूर लोकसभा मतदारसंघापुरता जर विचार करतो तेव्हा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मंगळवेढा हा जो भाग आहे आणि त्यातील 24 गावांचा आणि पूर्वी 35 गावांचा पाणी प्रश्न हा अनेक निवडणुका झाल्या, हा प्रश्न निवडणुका आल्या की तोंडावर येतो, ऐरणीवर येतो. परवाच निंबोनीमध्ये पाणी परिषद झाली आणि त्याच्यामध्ये सगळ्या जे गावं होती तिथली ती निवडणुकीवर बहिष्कार टाकणार अशी भूमिका तिथल्या लोकांनी घेतलेली आहे. मंगळवेढच्या 24 गावचा असेल किंवा त्या उरलेल्या 11 गावचा असेल किंवा 35 गावचा पाणी प्रश्न जो आहे तो नेमका सुटणार आहे कधी?
24 गावच्या लोकांचा उचल पाण्याचा प्रश्न अनेक दिवसापासून आज कळीचा मुद्दा झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पाणी मागणं हा लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे. आपल्या प्रश्नासाठी संघर्ष करणं ही त्यांच्या हक्काची बाजू आहे. परंतु स्वर्गीय भारत नाना भालके यांनी मी पाणी आणल्याशिवाय मतदारसंघात पाय ठेवणार नाही असं सांगून एक 2 महिने शेवटचे मंत्रालयातच ते थांबले. त्यांनी परवानगी आणली, पण ती परवानगी आणताना 7 अटी टाकून परवानगी आणलेली आहे. त्या अटी पूर्ण करण्यासाठी कुणीही आजपासून सुरुवात केली तरी त्याच्या नातवाचं वय पूर्ण होईल एवढ्या त्या अटी अडचणीच्या आणि किचकट आहेत. तर यासाठी आपले सगळ्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्व पक्षांनी एकत्र येऊन मुख्यमंत्र्याच्या समोर हा प्रश्न प्रतिष्ठेचा करून श्रेयाची लढाई करण्यापेक्षा कुठून का पाणी येईना, कुणाच्या का दंडानं पाणी येईना, या मंगळवेढ्याच्या वाप्यात यावं यासाठी सगळेजण मिळून भांडूया आणि पाणी आणूया असाच प्रयत्न करण्याची गरज आहे. तो प्रयत्न माझ्या सगट सगळ्यांनी मिळून करणं हेच आवश्यक आहे. तसा प्रयत्न करणं यापुढं काळाची गरज राहील. आज निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांना त्याची आठवण मात्र व्हायला लागलेली आहे. जरा 1-2 महिने आधी आले असते तर चांगला हुरडा देखील त्यांना मिळाला असता, कारण बरीच मंडळी रान बघितलीच नाही, आजच्या लोक पण तेच बोलतायत. म्हणजे रान ज्यांच्या आजोबांनी बघितलं नाही अशी माणसं पण आता रानाबद्दल पाण्याबद्दल बोलतायत निवडणुकीमुळं. तर त्यांना सगळ्यांनाच ह्या शिवाराची ओळख झाली असती. शिवारात जाताना तहान कशी लागते वगैरे बघितलं असतं. एखाद्या दगडावर बसल्यावर देखील दगडाची वाफ कशी असते, वापला आलेलं जनावर आणि वापशाला आलेली जमीन कशी कळते समजण्याची गरज आहे. पण हे कशा पद्धतीनं समजून घेतायत हे बघूया. पण निवडणूक झाल्यावर का होईना सगळ्यांनी त्यांना विश्वासात घेणं. हे लोक कर्नाटकात जाऊ का म्हणायला लागले, होगाडी माणसाकडे जातो म्हणतायत, तुम्ही नकोच आत्ता आम्हाला असं का म्हणतायत? इतकं उतू गेल्यासारखं कोण वागलं? कोटीत वाढदिवस कुणी साजरे केले? सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर दमानीनंतर मतदार विकत घेण्याचं पाप पहिल्यांदा कोणत्या नालायक सदस्यांनी केलं ह्याची जाणीव त्यांना होणं आवश्यक आहे. ती झाली तर निश्चितपणानं संसदेचा बाज सुधारेल, संसदेत कुणासाठी आणि कशासाठी मतदान मागतात हे कळेल. घटनाकारांनी घालून दिलेली आचारसंहिता ही किती मूल्यांची असते याची जाणीव होईल.
उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर तुमची भूमिका काय असेल? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात? आणि महाविकास आघाडीमधून प्रणितीताई शिंदे यांना जर उमेदवारी मिळाली तर ते तुम्हाला आव्हान वाटतं का?
पंढरपूर ते विजापूर असा एक रेल्वे ट्रॅक आहे. पंढरपूर मंगळवेढा उस्मानाबाद असा एक रेल्वे ट्रॅक आहे. ह्या दोन ट्रॅकचं काम साधारण 2000 ते 2500 कोटी रुपयेमध्ये होण्यासारखं आहे. ह्याचा सर्वे झालेला आहे. तर हे काम करणं आणि एक त्रिकोण जर रेल्वेचा तयार झाला तर मजुरांना काम मिळेल, लोकांना काम मिळेल आणि प्रवाशाची सोय होईल. महामार्गाच्या निर्मितीनं 10 पट वाहतूक वाढली, लोकांची सोय झाली. तशी वाहतूक व्हावी, लोकांचं कल्याण व्हावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न अंतर्गत, त्याचबरोबर आरोग्याचा प्रश्न, या गोष्टीमध्ये लक्ष घालून एक आदर्श रामभाऊ म्हाळगींच्या सारखा संसद सदस्य पुन्हा एकदा लोकांच्या समोर यावा या दृष्टीनं मी काम करेन. असं घडलं नाही तर श्रेष्ठींचे आदेश प्रमाण मानून आपलं चुकलंय, आपल्यात अजून उणीवा आहेत, त्या दूर करण्याची गरज आहे, म्हणून सेवेचा वेग अधिक गतिमान करेल.
एकंदरीतच माजी मंत्री आणि भाजप नेते लक्ष्मणराव ढोबळे यांनी आपली उमेदवारीची इच्छा तर व्यक्त केलीच आहे, त्याबरोबरच पक्षानं दिलेली जबाबदारी आपण प्रामाणिकपणे पार पाडू आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांवर देखील त्यांनी सडेतोड अशी आपली भूमिका मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.